नको हळू, मी मी पडला.
हात पकडू नको तू.
<laughs> विहान विहान.
नाही पकडायचा. तू तोपर्यंत तिथे तिथं बस, तिथं बस.
हॅलो फॅमिली,
तिथं खेळ बस ना. ए!
तर आज आम्ही सकाळी सकाळी अकरा वाजता इथे आश्रममध्ये आलोय खेळायला. ॲक्च्युली खेळायला नाही आलो आम्ही, विहानचे केस कट करायला चाललो होतो सलूनमध्ये आणि तिथे गेल्यावरती समजलं की खूप गर्दी आहे.
हा, इथं बस, इथं इथं बस.
मग ते सलूनवाले भैया म्हणाले की एक तास लागेल,
बसा.
म्हणून मग आम्ही आश्रममध्ये खेळायला आलो. त्याच्या फ्रेंड्स वगैरे आहेत इथे खेळायला.
बसा बसा ना.
हां, पप्पा त्याचे, मी.
बस ना.
काय खेळतो विहान तू?
ही घसरगुंडी.
घसरगुंडी. तर एका तासाने आम्हाला तिथे जायचं आहे
ऐ, तिथं बस ना. ही लगेच आहे. बस.
केस कापायला. नको म्हणतो केस कट करायला. <laughs>
जाणार इकडे.
तरी दोन तीन दिवस झालं थंडी कमी आहे, नाहीतर खूप थंडी, खूपच थंडी वाजते रोज.
तिथं बस.
ह्या दोन दिवसातच थंडी नाही आहे.
विहानाला.
विहान, पायऱ्या ना जरा हळू हळू चढ आणि हळू खेळ, जरा पडशील. केस कापायला जायचंय ना?
ऐ.
तुझ्या फ्रेंडला बोलव ना त्या, ये म्हणा खेळायला बोलव.
ऐ.
<laughs>
थांब ना.
हा चढ चढ, तू पण चढ. त्याला एकट्यालाच खेळायचंय.
अरे मी तुझं दाखवतो.
विहान,
ए, थांब ना.
ते बघ तिकडे दीदी आवाज येते तुला. गुड मॉर्निंग, क्या कर रहे आप सब लोग? नाश्ता हो गया?
सुबह की आठ बजे अभी.
हाँ हाँ हाँ, ठीक है. और बाकी सब लोग क्या कर रहे?
अरे जा रहे अभी
हाँ हाँ, ओके ओके ओके. आता एक तास कधी जाईल? आज संडे असल्यामुळे घरातली कामं पण राहिलेत करायची, स्वयंपाक बनवायचा राहिले.
जा. हा जा की आता. ए, ती ड्रॅगन खाली पडली.
हळू ये, हळू ये, चल.
ए, बिया, बिया.
ये खाली ये.
पप्पा पकडा, नको पकडू तू आता. बसा तुम्ही तिथं बसा. बस.
ये, चल चल ये.
नको मला, तू तिथं बस, मी जातो वरती.
हा. ये ना, चल ये.
मी तिथं वरती जाणार.
बघू कसं येतोय, कसं येतोय बघू दे ना.
अरे तर मला वरती जायचंय, मला बघायचं.
ए ये, वरती जातो तो. पडशील हा विहान तिथं.
मी जाणार, मी जाणार आहे.
नको.
चल मग, चल केस कट करायला जाऊ आपण तुझे, चल मग खेळ.
नको. मग मी खेळणार आणि मग कस
<laughs>
बस.
सिद्ध सिद्धी दिदी कुठे गेली?
मला दे.
सिद्धी. थ्री.
गोष्टडी.
<laughs>
अयो ड्रॅगन.
आपल्या घराच्या तिथं.
ए बस की तिथं.
<laughs>
बसून आपला डोलायचं बसायचं पडलं माणूस आहे आलं की.
बस.
हे लहान मुलांसाठी आहे, मोठ्या माणसांसाठी नाहीये.
अरे
मोठ्या माणसाच्या हिशोबानेच बनवायचं जरा थोडं मोठं. टेका इथपर्यंत मागे.
माझी ओढणी पडली खाली.
तू तिथं बस की मग मी जाणार आहे.
दादाला घ्यायला. दादा
तू ढकलणार मला.
तसं घर पण छान लागतं.
तो ते ते दे रे, ते खाली पडलं ते दे रे आपलं. हम्म.
मला ड्रॅगन.
छान असा बंगला, त्याच्याकडेने कंपाऊंड, मग बाहेर थोडासा स्पेस असेल तर मग असं एखादं खेळणं लावायला येतंय.
ठीक आहे ठेवला.
आपल्या घराच्या कडेनं सगळं रानच आहे.
किती जागा आहे?
ड्रॅगन आता जाणार बघ कसा खाली.
अर्धा
आता
हे
पंधरा गुंठ्याच्या वर आहे.
ड्रॅगन जाणार, ड्रॅगन जाणार बघ.
वीस गुंठ, अर्धा एकरला थोडं कमी.
हा मग म्हणून तर एवढं केलंय ना त्यांनी.
अर्धा एकर जात आहे घर बांधायला.
ड्रॅगन जाणार बघ आता.
फक्त ही घर किती गुंठ्यात असेल?
ड्रॅगन जाणार. चला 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 चला.
पाच गुंठ्यात.
ए रे
जास्त.
असंच करायचं बांधताना, हे असं स्लॅब टाकायचं आणि त्याच्यावर पत्रा मारायचा.
का ना, तू तिथं बस ना, बस.
हा.
हे घरच आहे.
ए सिस्टर माझे बाबा.
मा
हा सिस्टर माझे.
माझे रे.
माझी रे, माझी रे, मम्मी माझी.
ए बघ, ए बघ, किती फ्रेंड्स आलेत बघ तुझ्या खेळायला आणि तू तिथे खेळत बसलायस.
अरे ये बिहान को ले जाओ ना, चलो हाँ, चलो.
मेरा पप्पा आएगा.
पिऊ
पिऊ, ए पिऊ, सुनो ना.
हाँ बेटी, आप
विहान, इथं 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 खेळायचं इथं आहे का त्याला घसरगुंडीच खेळायची. काय झालं?
ये बोल रहे आपके बाल बहुत बड़े.
लंबे हे. Thank you.
Dance करो ना.
हा.
आंटी, मेरी मम्मी का नाम भी वैशाली है.
हा, ओके. आज डान्स नाही, मी साडी नाही घातली आज.
डांस छोड़ दिया.
मी ना विहानचे विहानचे केस कापायला आले.
मैं ऐसे ऐसे भी ऐसे.
हॅलो करो, हॅलो.
Hello hello.
विहानचे केस कापायला आले मी. ए विहान, मस्ती नाही करायची हा, नीट खेळायचं.
खराब हो गया.
वो पिहू गिर जाएगी.
आ जाओ, आ जाओ.
जावा की.
जाओ.
आता बाय कर, बाय कर सगळ्यांना.
आनंदाचं झाड आहे. अभी दिवाली में डांस करो.
बाय बाय करा, बाय कर.
टिंग टिंग दिवाली काय बशी वाली.
अरे बघ, सगळे बाय करायला लागलेत. बाय.
अंजलि.